Balumama, मी शरण आलो तुझ्या पाया. balumama, मी शरण आलो तुझ्या पाया.
श्री संत सद्गुरू balumamaंच्या नावानं चांगभलं. हे सुंदर आत्मा, पुढील 4 मिनिटांकडे लक्ष द्या, कारण त्यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. जर का तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही माझ्याकडून मिळणारे महत्त्वाचे आशीर्वाद गमावू शकता. देवदूत तुम्हाला सांगत आहेत, तुमची प्रतीक्षा संपली आहे. आता तुम्ही या आठवड्यात तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी अद्भुत अनुभव घेणार आहोत. जर तुम्हाला कोणत्याही गंभीर आरोग्य समस्यामुळे त्रास होत असेल, देव तुम्हाला त्याच्या पवित्र आणि मौल्यवान रक्ताने पूर्णपणे बरे करेल आणि तो तुम्हाला पुन्हा एकदा नव्याने उठवेल. मजबूत कारणास्तव देवदूत आज तुमच्याकडे हा दैवी संदेश घेऊन आले आहेत. जर का तुम्ही हा संदेश ओपन केला असेल तर ते तुम्हाला एका मोठ्या समस्येपासून वाचवले जाण्याची चिन्हे आहेत. balumamaंचा अनपेक्षित आशीर्वाद, जबरदस्त प्रेम आणि तुमच्या मार्गावर येणाऱ्या विपुलतेसाठी तयार राहा. परमेश्वर तुमचे दुःख, समस्या, त्रास, वेदना सर्व काही दूर करेल आणि त्याऐवजी तुम्हाला चांगले आरोग्य, आनंद, सुख, समृद्धी आणि शांती देईल. हे प्रिय देवा, भीती आणि काळजीच्या सर्व खुणा काढून टाका. आजार धरून राहून जे कंटाळले आहेत त्यांना बळ द्या. तुम्ही अजूनही त्यांच्या पाठीशी आहात अशी त्यांना खूण पाठवा. तुमचे अश्रू आनंदाच्या अश्रूमध्ये बदलतील. तुमचे दुःख बरे होण्याने बदलले जाईल आणि तुमचा संघर्ष आशीर्वादाचा मार्ग मोकळा करेल. याची तुम्हाला गरज असल्यास कमेंटमध्ये 888 असे टाईप करा. देव म्हणतो, अरे प्रिय मुला, जाणून घ्या की माझ्याकडे तुमच्या जीवनासाठी एक चमत्कारिक योजना आहे. ही एक अशी योजना आहे की ती तुमच्या आयुष्यात चांगुलपणा, समाधान आणि परिपूर्णता आणते. आज तुमचे आरोग्य, पैसा, वेळ आणि कुटुंब यासारखे काहीही वाईट होणार नाही. मामांची सर्व मुले, भक्त पूर्णपणे यशस्वी होतील. तुमच्याकडे पैसा, प्रेम विपुल प्रमाणात येईल आणि तुमच्या हृदयाला प्रचंड आनंद होईल.
जुलै आणि ऑगस्ट हे महिने विपुलता, आशीर्वाद आणि संधींनी भरलेले आहेत. मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला तुमची इच्छा पूर्ण करण्याची नोकरी, आर्थिक विपुलता, स्वप्नातील कार किंवा खरे प्रेम या सर्व गोष्टींसाठी भरभरून आशीर्वाद देईन. mama म्हणतात, विश्वास ठेवा की मी तुम्हाला नूतनीकरण करील. तुमच्या सर्वात वाईट स्वप्नांच्या पलीकडे जाऊन तुमच्यावर आशीर्वादाचा वर्षाव करीन. प्रिय मुला, जर का तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकला तर तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला शाश्वत आरोग्य, आनंद, आर्थिक आणि शांती लाभेल. तुमच्यापैकी ज्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे त्यांच्यासाठी तुम्ही आश्चर्यकारकपणे श्रीमंत होणार हे जाणून घ्या. पैसा तुमच्याकडे सहजतेने येईल. balumama आज तुम्हाला सांगत आहेत, पुढील आठवडा तुमच्यासाठी आश्चर्यकारक आणि अद्भुत आशीर्वादाने भरलेला आहे, जो की तो तुमच्या जीवनात चमत्कारिक बदल घडवून आणेल. जर का तुमचा बाळूमामांवर आणि बाळूमामांच्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये balumama माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. तुमच्या संधी सुधारतील आणि देव तुमचे नातेसंबंध, शरीर, मन बरे करेल. तुमचा परमेश्वरावर विश्वास असल्यास 444 असे टाईप करा. देव म्हणतो, तुम्हाला आलेल्या प्रत्येक निराशेसाठी माझ्याकडे तुमच्यासाठी जीवन बदलणारा अविभाज्य आशीर्वाद आहे. तुमचे हृदय आनंद, प्रेम आणि समाधानाने भरले जाईल. चांगल्या बातमीने तुम्ही भरभरून जाल. जर देव राजा असेल आणि तुम्ही मूल असाल तर तुम्हाला राजाचा वारसा मिळेल. असे का म्हटले हे स्पष्ट आहे, तर तुम्ही राजेशाही वारशाचे आहात. या महिन्यात देव तुमच्या आयुष्यात आश्चर्यकारक गोष्टी करणार आहे. सकारात्मक बदल आणि चमत्कारिक आशीर्वादासाठी तुमची वेळ आली आहे. तुमच्यासोबत काहीतरी अद्भुत घडणार आहे. तुमच्यासोबत काहीतरी अद्भुत घडणार आहे. mama म्हणतात, अरे बाळा, तुझे भविष्य चांगल्या गोष्टीने, प्रगतीने आणि पुढे जाण्याच्या आशीर्वादाने भरलेले असेल. देव तुमचे कल्याण, नातेसंबंध आणि वित्त पसरत आणेल. देव सध्या या क्षणाला तुमच्यासाठी मार्ग मोकळा करत आहे.
येशूच्या नावाने नवीन संधी, अनुकूलता, उघडे दरवाजे आणि जाहिरातीसाठी स्वतःला तयार करा. देवदूत म्हणत आहेत, पुढील 12 तासामध्ये प्रेम, पैसा, चांगले आरोग्य या स्वरूपात महान आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तयार राहा. तुमचे लवकरच पैशाचे प्रश्न मार्गी लागणार आहेत. तुमच्या बँक खात्यामध्ये अनपेक्षित बॅलेन्स जमा होणार आहे. त्यासाठी तुम्ही तयार आहात का? जेव्हा तुम्ही उद्या सकाळी झोपेतून उठता तेव्हा तुम्ही तुमच्या फोन तपासणीसाठी तयार राहा, कारण तुम्ही ऐकलेल्या सर्वात अविश्वसनीय बातम्या तुम्हाला मिळतील. mama म्हणतात, तुमचे आरोग्य, नातेसंबंध, आर्थिक स्थिती पुनर्संचयित केली जाईल असा तुमचा विश्वास असू शकतो. तुम्ही फक्त माझ्यावर विश्वास ठेवा. mama म्हणतात, तुम्हाला आवश्यक ते यश मिळवण्यासाठी मी तुमच्या वतीने परिश्रमपूर्वक काम करत आहे. हे तुम्ही समजून घ्यावे अशी माझी इच्छा आहे. मी घोषित करतो की या आठवड्यातील उर्वरित कालावधी तुमच्यासाठी महानतेने भरलेला असेल. देव तुम्हाला उपचार, नवीन संधी आणि आशीर्वाद पाठवेल. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.